मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये एक संतापाची लाट उसळल्याशिवाय राहणार नाही. कारण मित्रांनो, कृत्यच असं आहे, माणसाला हवस तर खूप मोठी आहे पण त्या गोष्टीची किंमत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठेतरी मनामध्ये एक रागाची भावना तयार होईल आणि माणूस एवढी आपली सीमा लांघू शकतो का, हा तुम्हाला प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, कृत्यच असं आहे आणि घटनाच अशी आहे. आपण पाहू शकता व्हायरल व्हिडिओमध्ये दोन जोडपं हे रस्त्याने बाईकवर चाललं आहे, मात्र त्यांच्यापाशी एक कुत्रासुद्धा आहे. त्यांनी तो कुत्रा आपल्या बाईकवर न घेता रस्त्यानेच असा फरफटत चाललेला आहे. त्या दोन जोडप्याला काहीही घेणं देणं नाही, कुत्रा मेला आहे की जिवंत आहे. फक्त दोरीने ते कुत्र्याला खेचत आहेत, मात्र कुत्रा फरफटत चाललेला आहे आणि कुत्र्याला अनेकसुद्धा जखमा झालेल्या असतील. त्या दोन व्यक्तीने रस्त्यावरती बराच असाच वेळ प्रवास केला, मात्र कुत्रं मागं फरफटत राहिलं आणि आपला जीव वाचवण्यासाठी ओरडत होतं, मात्र त्या दोन जोडप्यांना त्याची कीव येत नव्हती. तेवढ्यातच देवाच्या रूपामध्ये एक पाठीमागून बाईकस्वार येतो आणि तो बाईकस्वार त्या जोडप्याला थांबवतो आणि कुत्रं चक्क त्यांच्या दोघांच्या मधात देतो. मित्रांनो, ही घटना पाहिल्यानंतर समजतं तो व्यक्ती जर पाठीमागून आला नसता तर या जोडप्याने ते कुत्रं तसंच आपल्या घरी फरफटत नेलं असतं आणि त्याचा जीवसुद्धा वाचला नसता. मित्रांनो, यावरून असं समजतं तुम्हाला कुत्रा पण पाळायचा आहे आणि त्या कुत्र्याची गाडीवर घेऊन बसण्याची लाजसुद्धा वाटत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूपच व्हायरल होत आहे आणि अनेक लोकांनी या गोष्टीवरती संताप व्यक्त केला आहे.